महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकांसाठी काल 15 जानेवारीला मतदान पार पडलं. त्यानंतर आज निकाल जाहीर होणार आहे. आज सकाळी 10 वाजतापासून सगळीकडे मतमोजणीला सुरुवात होईल. यासाठीची तयारी पूर्ण झाली आहे. दुपारपर्यंत राज्यभरात चित्र स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. राज्यात जवळपास 8 ते 10 वर्षानंतर निवडणुका होत असल्यामुळे अनेक ठिकाणी मतदानात उत्साह होता. मात्र विधानसभेला मतदान केलेल्या केंद्रांवर नाव नसल्यानं अनेक मतदारांमध्ये गोंधळही उडाला होता. या गोंधळामुळेच मतदारांना मतदान केंद्र शोधण्यासाठी धावपळ करावी लागल्याचं चित्र होतं. सर्व 29 महानगरपालिकांपैकी मुंबईची महानगरपालिका सर्वच पक्षांसाठी जिंकणं प्रतिष्ठेचं मानलं जातं. त्यासोबतच पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना झाल्यानं ही निवडणूक अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची बनली आहे. आता या सर्व ठिकाणी मतदारांचा कौल कुणाला मिळतो हे काही वेळात स्पष्ट होणार आहे. पण त्याआधी काल रात्रीपासून राज्यभरात काय काय घडलं, मतमोजणीला सुरुवात होण्याआधी राज्यात काय स्थिती आहे, कुठे कशी तयारी झाली आहे, एक्झिट पोलवरती कोणी काय प्रतिक्रिया दिली, सगळे अपडेट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. राज्यातल्या 29 महापालिकांसाठी गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत 50% आसपास मतदान झालं. मुंबईत 52.94%, छत्रपती संभाजीनगरमध्ये 60%, नाशिक 56.67%, पुणे 52.42%, सोलापूर 53%, जळगाव 53.59%, मालेगाव 64%, नागपूर 51%, धुळे 56.72, ठाणे 55.59%, अमरावती 53.65%, वसई विरार 57.12%, मीरा भाईंदर 48.64%, पनवेल 55.67%, नवी मुंबई 57.15%, कल्याण डोंबिवली 45%, पिंपरी चिंचवडमध्ये 40.5% आणि भिवंडीत सगळ्यात कमी 37.31% मतदान झालं. तर कोल्हापूर, जालना आणि इचलकरंजी इथे सर्वाधिक 70% आसपास मतदान झालं. गुरुवारी संध्याकाळी मतदान संपल्यानंतर विविध संस्थांनी केलेले एक्झिट पोल समोर आले. या एक्झिट पोलमध्ये ठाकरे बंधूंना मुंबईत मोठा धक्का बसण्याचा अंदाज आहे. मुंबईत महायुतीच्या बाजूने कौल मिळत असल्याचं एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलंय. एक्झिट पोल समोर आल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट करून खळबळजनक दावा केला. आताची ताजी खबर, मुंबई पालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भाजपासोबत प्रदीर्घ चर्चा आणि बैठक संपली. देवेंद्र फडणवीस यांचा मुंबईतील खास खजिनदार लाडका बिल्डर आणि गगराणी यांच्या बैठकीत काय शिजलं असा प्रश्न संजय राऊत यांनी विचारला. त्यांच्या या पोस्टमुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. राऊतांच्या या पोस्टचा रोख Mohit Kamboj यांच्या दिशेने असल्याचं बोललं जात आहे. कंबोज यांनी काल दुपारी 12:30च्या सुमारास एक पोस्ट करून भाजपा मुंबईत 100 पेक्षा जास्त जागा जिंकेल असा दावा केला होता. मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर आता सर्वांना निकालाची प्रतीक्षा लागली असताना पुण्यात मात्र निकाल जाहीर होण्याआधीच बॅनरबाजी झाल्याचं पाहायला मिळालंय. पुण्यातला प्रभाग क्रमांक 32 मध्ये भाजपचे उमेदवार सचिन दोडके हे विजयी झाल्याचे बॅनर त्यांच्या समर्थकांनी मतदान संपताच लावले. या बॅनर्सवर चक्क भावी आमदार असं लिहिण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करून नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या दोडके यांच्या समर्थकांनी निकालापूर्वीच केलेली ही बॅनरबाजी पुण्यात चर्चेचा विषय ठरली आहे. यासोबतच पुण्यात भाजपचे उमेदवार गणेश बिडकर हे नगरसेवक म्हणून निवडून आल्याचे आणि थेट महापौर झाल्याचे बॅनर लावण्यात आले आहेत. बॅनरवर गणेश बिडकर यांचा उल्लेख महापौर साहेब असा करण्यात आलाय. पुण्यातल्या मध्यवर्ती भागात आणि बिडकर यांच्या प्रभाग 24 परिसरात हे बॅनर मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निकालाआधी असे बॅनर लावू नका असे आदेश दिले होते. मात्र तरीही कार्यकर्त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून आलंय. इकडे ठाण्यातल्या मानपाडा परिसरात प्रभाग क्रमांक 3 मध्ये मतदानाची वेळ संपल्यानंतर माजी महापौर मीनाक्षी शिंदे आणि अपक्ष उमेदवार भूषण भोईर यांच्या समर्थकांमध्ये तुफान राडा झाला. ठाण्यातला ब्रह्मांड इथल्या सेंट झेवियर्स मतदान केंद्राबाहेर EVM machine पळवून नेण्यावरून हा राडा झाला. यावेळी दोन्ही उमेदवारांचे समर्थक एकमेकांना भिडल्यानं मोठा तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. भूषण भोईर यांचा बाहेरून जमाव आणि हत्यारं आणून कोणाला तरी जीवे मारण्याचा कट होता असा आरोप माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी केलाय. तर मीनाक्षी शिंदे यांच्या समर्थकांनी भूषण भोईर यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकल्याचा आरोप भोईर समर्थकांनी केलाय. पुण्यातल्या प्रभाग क्रमांक 24 मधल्या सरस्वती मंदिर मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याचं समोर आलंय. जी व्यक्ती येरवडा जेलमध्ये आहे तिच्या नावावर मतदान करण्यात आलंय. याबाबत उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना विचारणा केली, मात्र आयोगाकडून कोणतंही उत्तर आलं नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलाय. प्रभाग क्रमांक 24 ड मध्ये भाजपचे पुण्यातले निवडणूक प्रमुख गणेश बिडकर हे उमेदवार आहेत. त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे गणेश नवथरे आणि शिवसेनेचे प्रणव धंगेकर यांचं आव्हान आहे. त्यामुळे या प्रभागात झालेल्या बोगस मतदानामुळे खळबळ माजली आहे. गुरुवारी मतदानाची वेळ संपल्यानंतर वसई पूर्वातल्या एका केंद्रात भाजप कार्यकर्ते आणि निवडणूक अधिकारी यांच्यात वाद झाल्याचं दिसून आलं. वसई पूर्वच्या प्रभाग क्रमांक 22 मध्ये शेठ विद्या मंदिर या शाळेत उभारण्यात आलेल्या मतदान केंद्रावर भाजप कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. बविया कार्यकर्त्यांना मतदान केंद्रावर सोडण्यात आल्यानं हा गोंधळ घातला गेला. हा गोंधळ नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. यावेळी भाजप नेते आणि खासदार हेमंत सावरा यांनी घटनास्थळी भेट देत या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. मतदानाची वेळ संपल्यानंतर मतदान केंद्रात गेलेल्या 25 माणसांची चौकशी व्हावी, त्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदान केंद्रातले CCTV कॅमेरे तपासावेत अशी मागणी खासदार सावरा यांनी केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं 2 उमेदवारांविरोधात राज्य निवडणूक आयोगाकडे धाव घेतली. आपल्या नावाचा गैरवापर करून मतदारांची दिशाभूल केल्याचा आरोप संघानं केलाय. त्यामुळे या उमेदवारांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी संघाकडून करण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक 118 आणि 122 मधल्या 2 उमेदवारांनी स्वतःचा प्रचार करताना RSS पुरस्कृत असा उल्लेख केल्याचं समोर आलं. वैशाली जी वॉर्ड क्रमांक 118 आणि प्रशांत जी वॉर्ड क्रमांक 122 हे 2 उमेदवार आहेत. ते देश जनहित पार्टीकडून निवडणूक लढवत आहेत.
RSS ही एक सांस्कृतिक संघटना असून ती कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा वैयक्तिक उमेदवाराला अधिकृतपणे पाठिंबा देत नाही. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न आहे, असं संघानं म्हटलंय. राज्यभरात कालच्या मतदानाचा पॅटर्न पाहिला तर सकाळच्या वेळी मतदारांमध्ये फारसा उत्साह दिसला नाही. मात्र दुपारनंतर मतदान केंद्रावर गर्दी व्हायला लागली. पुणे महापालिकेच्या निवडणुकीत दुपारी 3:30 वाजेपर्यंत फक्त 36.95% मतदान झालं होतं. मात्र त्यानंतरच्या 2 तासात म्हणजे 3:30 ते 5:30 पर्यंत तब्बल 15.8% मतदान झालं. शेवटच्या 2 तासात मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडले. त्यामुळे हे मतदान कोणाच्या बाजूने जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता राज्यभरात 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आधी पोस्टल मतांची मोजणी होईल, त्यानंतर EVMची मतं मोजली जातील. 12 वाजेपर्यंत निकाल हाती यायला सुरुवात होतील. दुपारपर्यंत बहुतेक महापालिकांचं चित्र स्पष्ट झालेलं असेल. त्यामुळे आता राज्याच्या 29 महापालिकांमध्ये कोणत्या पक्षाला कौल मिळतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? कोणत्या पक्षाला कुठे सत्ता मिळेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.